नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. माझ्यासोबत सेनला गावचे सरपंच किशोर भाऊ राहाटे आहेत. महायुतीचे मेहकर मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रचारासाठी किशोर भाऊ गेल्या अनेक दिवसापासून ग्रामीण भागात फिरत आहेत. सरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य म्हणजे मेहकर तालुक्यातील, लोणार तालुक्यातील आमदार साहेबासोबत सकाळ संध्याकाळ तर रात्रंदिवस घरी घरी जात आहेत. त्या संदर्भात नागरिकांचा त्यांना कसा प्रतिसाद मिळाला आपण त्यांच्याशी बोलूया. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आमदार संजय रायमुलकर साहेबांसोबत ग्रामीण भागात दररोज फिरत आहात.
बिलकुल.
तुम्हाला जनतेचा काय प्रतिसाद मिळत आहे?
या संदर्भात मी आपल्याला एकच सांगेल की जवळपास गेल्या 4 तारखेला आपण अर्ज भरला आणि त्याच्यानंतर 5 तारखेपासून प्रचार सुरू झाला. आता आजचा हा शेवटचा दिवस या ठिकाणी आहे. गेल्या 15 दिवसापासून सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत माननीय आमदार साहेब, त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व टीम, आमच्या सरपंच संघटनेचे सर्व सरपंच सदस्य, सगळी मंडळी या ठिकाणी बरीच मेहनत या ठिकाणी घेत आहे. लोणारमधील जवळपास मी स्वतः 45 गावं आणि मेहकर तालुक्यातील जे काही गाव आहेत त्यापैकी जवळपास 90 ते 95 गाव ह्या मी डोर टू डोर या ठिकाणी घेतलेले आहेत. ज्याही गावात गेल्यानंतर त्या गावातील उत्साह पाहता मला तर असं वाटतं की आजच त्यांचा हा निश्चय हा निश्चित आहे. परंतु एक महत्त्वाचा विषय की लोकांचं जे प्रेम आहे आमदार साहेबांविषयी, कधी ते आमदार कधी स्वतःला समजले नाही आणि लोकांनाही कधी ते आमदार म्हणून वाटले नाही. म्हणून तळागाळापर्यंत म्हणजे कोणत्याही गावात गेले ते कोणत्याही माणसाला हात दिल्यानंतर ते नावानिशी त्यांना हात या ठिकाणी मारतात. म्हणजे याचा अर्थ जे 15 वर्षामध्ये जे अगोदर ते आमदार साहेबांनी काम केलेलं आहे, गेल्या 2.5 वर्षात जे काम या ठिकाणी झालेलं आहे हे अभूतपूर्व आणि ऐतिहासिक काम आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे जेव्हापासून या राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी झाले त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये मी स्वतः त्या प्रचारासोबत काम करत असताना लोकांच्या मागण्या ज्या आहेत त्या लोकांच्या मागण्या आता लोक म्हणतायत की आमदार साहेब ही निवडणूक तुमची नसून ही निवडणूक आता ही स्वतः आम्ही या ठिकाणी हे ओझं आणि हे जे जबाबदारी आम्ही स्वतः खांद्यावरती घेतलेली आहे, तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण त्या ठिकाणी नाही. पण एवढंच नव्हे तर यामध्ये मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, इतर सर्व जातीभेदाचे जे काही समाज असतील तर सर्व धर्मियांचं एक प्रतीक म्हणून एक वैयक्तिक आमदार साहेब यांच्याकडे सगळे या ठिकाणी पाहिल्या जातं. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर जवळपास मी पहिलं असा आकडा ऐकत होतो की बा या मागच्या 15 वर्षामध्ये आमदार साहेब असतील, त्यांच्या पंचवार्षिक योजनेमध्ये असतील की जवळपास 10 लाख, 20 लाख, 25 लाख, 50 लाखापर्यंत कामं झालेली होती. परंतु या 2.5 वर्षामध्ये हा जो आकडा आहे, तिथले रस्ते असतील, नाले असतील, भौतिक सुविधा असतील, सभामंडप असतील, तिथल्या शेतकऱ्यांच्या पांदन रस्ते असतील, MD सार्वजनिक बांधकामचे काही रस्ते असतील, ह्या सगळ्या सुविधा विजेपासून पाणी, रस्ता, सार्वजनिक भौतिक सुविधा या ठिकाणी गावागावापर्यंत त्या पोहोचल्या. नुसत्याच पोहोचल्याच नाही तर आतापर्यंत 20 मुख्यमंत्री या राज्याला भेटलेले आहेत. याच्यामध्ये मी असं म्हणेल की या नुसत्या योजना राबवणं हे महत्वाचं नाहीये, तर त्या तळागाळापर्यंत पोहोचून त्याचा फॉलो घेणं किंवा त्याला त्या सर्व योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचतील या संदर्भात अतिशय चांगल्या प्रकारचं काम या एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्यामध्ये माननीय नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून जी काही कुठेही गेल्यानंतर असं वाटत होतं की बा JCB मधून फुलं टाकणं, तो बँड, रांगोळी प्रत्येक ठिकाणी ऑप्शन करणं, ही विजयाची एक चाहूल त्या ठिकाणी प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये आम्हाला या ठिकाणी दिसली. आणि त्यांचा जो उत्साह आहे हा मी म्हणेल हा मनापासून, त्यांच्या तनापासून, जे म्हणतात बोलतात मराठी शब्द आहे की बा बेंबीच्या देठापासून ही प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक महिला मंडळी या ठिकाणी काम करत आहेत.
मेहकर लोणार तालुक्यातील जेवढे सरपंच आहेत, जेवढे 98 ग्रामपंचायत आहेत वाटते आणि लोणारच्या किती 60, असे किती सरपंच तुमच्यासोबत असतात दररोज?
60 आहेत. आज जवळपास जर पाहिलं तर आमचे 98 ग्रामपंचायती आहेत. 98 ग्रामपंचायतीपैकी जवळपास 95% म्हणजे जवळपास मी म्हणेल की 92 ते 93, 2-3 जर एक मोजक्या ग्रामपंचायती जर सोडल्या तर संपूर्ण सरपंच मंडळी ही आमदार साहेबासोबत आहे. त्याचं कारणही तसंच आहे की त्या सरपंचाचं सुद्धा त्या गावामध्ये एक मानपान वाढलेला आहे. तो कशामुळे वाढलेला आहे? कारण त्या सरपंचाच्या काळात त्या गावामध्ये बरेचसे कामं या ठिकाणी आमदार साहेब यांच्या मार्फत झालेले आहे. म्हणून प्रत्येक जण हे तनामनापासून, आणि एवढंच नाही जे विरोधकही असतील त्या विरोधकाची कामं या ठिकाणी आमदार साहेब यांनी केलेले आहेत. आणि लोणारमध्ये जर पाहिलं आपण तर 60 ग्रामपंचायती आहेत, तर 60 ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 55 ते 57, एखादी 2 ग्रामपंचायत जर सोडली तर जवळपास संपूर्ण सरपंच मंडळी आमची त्यांच्यासोबत आहेत.
तुम्ही प्रचार करत असताना जनतेसोबत किंवा मतदारांसोबत भेटीगाठी घेत असताना जनता तुम्हाला काही प्रश्न विचारते का किंवा काय तुम्हाला प्रतिसाद, जनतेच्या अपेक्षा तुमच्याकडून काय आहेत अजून? किंवा विकास ठीक आहे, साहजिक रस्ते, नाल्या, मूलभूत सुविधा ठीक आहे, पण हे जे सोयाबीन असो, पीक विमा असो किंवा इतर काही शेतकऱ्यांचा विषय असो, असे तुम्हाला ते प्रश्न काही विचारतात का?
अपेक्षा बिलकुल. आता सोयाबीनचा जो विषय असेल, शेतकऱ्यांचा जो विषय असेल तर बरेच शेतकऱ्याचा विषय एक महत्वाचा अतिशय मी निश्चित आपल्या मीडियाच्या बाबतीत सांगेल की आता सोयाबीनचा भाव हा अतिशय महत्वाचा विषय.
किंवा सोयाबीनला कुठं भाव नव्हते अशी चर्चा होती, सोयाबीनला कुठेतरी भाव मिळावा. काही महिला मंडळी म्हणायची की बा आम्हाला लाडकी बहिणीचा लाभ नको पण सोयाबीनला भाव व्हावा. परंतु याच्यावरती एक चांगलं सोल्युशन, अतिशय चांगला निर्णय आत्ता केंद्र शासनानं मला वाटते चंद्रपूरमध्ये चिमूर या ठिकाणी माननीय आपले भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी काल परवाच जाहीर केला अतिशय चांगला निर्णय आणि हा बूस्टर डोस असेल महायुतीसाठी की त्या ठिकाणी 6,000 भाव 6,000 आम्ही खरेदी करू असा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. त्याच्यामुळं ती एक समस्या या ठिकाणी मार्गी लागलेली आहे. दुसरा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की शेतकऱ्यांचा जो काही सातबारा आहे तो आम्ही या ठिकाणी पूर्णपणे कोरा करू, त्याच्यात कोणताही निकष न लावता, हा सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय या शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे हे दोन असे काही बूस्टर डोस आहेत की यामुळे महायुतीचा निश्चित या ठिकाणी फायदा होणार आहे आणि शेतकऱ्याचा तोच एक प्रश्न होता. त्याच्यामुळं मी शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगेल की पाणी, वीज आणि रस्ता ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या शेतीसाठी आहेत. सिंचनाच्या बाबतीत झालं तर सगळ्यात मोठं काम या महायुती सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. महाविकास ज्यावेळेस उद्धव साहेब होते त्यावेळेस सिंचनाचे सर्व प्रकल्प बंद पडले होते, परंतु पुन्हा एकदा ज्यावेळेस महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं, शिंदे साहेब मुख्यमंत्री या ठिकाणी झाले आणि सिंचनाचे कामं जवळपास, म्हणजे मी आपल्या पेनटाकळीचाच विषय या ठिकाणी घेतोय की पेनटाकळीचा विषय हा गेल्या जवळपास 15 वर्षापासून आहे. आता कुठेतरी तो या वेळेस मार्गी लागला आणि त्याचं काम सुद्धा या ठिकाणी सुरू होणार आहे. दुसरी गोष्ट, जवळपास 6 बंधारे त्यावरती आहेत आणि 14 एकर म्हणजे 14,000 हेक्टर ही जमीन त्या पाण्याखाली या ठिकाणी आली. आता आपण पाहिलं की नळगंगा आहे, वैनगंगा आणि पैनगंगा हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याच तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील पाणी आपल्याच जिल्ह्यामध्ये राहावं, जवळपास 16 लाख शेतकऱ्यांना याचा निश्चित सिंचनाचा फायदा होणार आहे.
माझा दुसरा प्रश्न आहे, मेहकर मतदारसंघामध्ये तुमची टक्कर उबाठासोबत असणारे मनसेसोबत का वंचितसोबत?
हा
मेहकर मतदारसंघात तुमची टक्कर उबाठासोबत असणारे मनसेसोबत का वंचितसोबत?
हा हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही अतिशय चांगले की बा तुमच्या प्रतिस्पर्धी तुमची टक्कर कोणासोबत असेल. माझं म्हणणं आहे बा आमची टक्कर ही आमच्याच सोबत आहे, कारण मला असं वाटत नाही की बाहेरून आलेला जो काही उमेदवार आहे त्याच्यावर बोलणं आणि त्याला मोठं करणं हे मला अपेक्षित वाटत नाही. मी तुम्हाला एक विषय सांगतो की आम्ही ज्यावेळेस एका एका दिवसाला 12-12, 13 गावं डोर टू डोर घेऊन आलो, मी त्यांचा प्रचार पाहिला, 25-30 गाड्या सोबत असणार किंवा त्याच्यावर जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही, पण तरी मी तुम्हाला सांगतोय की अतिशय बाहेरचा माणूस आल्यानंतर त्याची ओळख, त्याचं तळागाळापर्यंत, मला एक सांगा, आमदार साहेबांनी असं कधी स्वतःला असं वाटलं नव्हतं की ते स्वतः कधी आमदार होतील. ते लोकांचं काम करत गेले एक शिवसैनिक म्हणून तळागाळापर्यंत 15 वर्ष त्यांनी काम केलं, त्याच्यानंतर ते पद त्यांच्या पाठीमागे चालत आलं.
परंतु अचानक यायचं बाहेरून, उभं राहायचं, पैशाच्या जोरावर आपण लोकांना विकत गेलं, पण लोक काही एवढी जनता काही वेळी नाही. आणि मी तुम्हाला एक विषय सांगतो की महाविकास आघाडीमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय, महाविकास आघाडीतच बिघाडी, जे काही काँग्रेसची मंडळी असेल, उबाठाची मंडळी असेल, यांच्यातच समन्वय आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांचे आतले जे काही क्रॅशेस आहेत हे सगळे आम्हाला माहिती आहे. आणि त्यांची जी काही मंडळी जे नाराज आहे ती आमच्या पाठीमागं आहे, परंतु ती अदृश्य आहेत, त्याच्यामुळे तो काही मोठा विषय या ठिकाणी राहिलेला नाही.
मागील पंचवार्षिकला आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब 62 का 63 हजाराच्या लीडनं विजयी झाले होते.
बिलकुल.
यावेळची परिस्थिती काय वाटेल, थोडक्यात उत्तर.
आता यावेळेचा जो विषय तुम्ही सांगितला की बा पहिल्यांदाच आता शिवसेना फुटल्यानंतर ही निवडणूक होऊन राहिली. गेल्या वेळेस आपण पाहिलं की वानखेडे साहेब हे उभे होते. वानखेडे साहेब हे इथले प्रॉपर असल्यामुळं त्यांचं जे काही नातं गोतं होतं, हे जे ओळखी होतं, त्या बेसवर त्यांना मला वाटतं 52,000 मतदान या ठिकाणी पडलं होतं. परंतु माझं असं मत आहे की यावेळेस 62+ आमदार साहेबांची सीट येईल, यात काही शंकाच नाही.
हे होते किशोर बोराटे आपल्यासोबत. त्यांनी मेहकर मतदारसंघाची परिस्थिती, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांचे मेहकर मतदारसंघातील परिस्थिती आणि एक महाराष्ट्राचा शेतकऱ्यांचा सोयाबीनचा पीक या संदर्भात आपल्याशी बातचीत केली. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासोबत दोन शब्द बोलले त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.